Mahabharat युद्धामध्ये अन्नाचे संकट कसे दूर झाले? तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीकृष्णा. तुम्ही महाभारताच्या अनेक कथा ऐकल्या असालच, पण महाभारतासारखे एवढे मोठे युद्ध होत असताना त्या युद्धभूमीवर जेवढे सैनिक युद्ध करत होते त्यांना युद्ध करण्यासाठी अन्नाची, पोषणची गरज होती व ती कशी पुरवठा व्हायची याबद्दल तुम्ही कधी विचार केला आहात का? तर नसालच. तर या महाभारत युद्ध सुरू असताना लाखो सैनिकांना अन्न कशा पद्धतीने दिले जायचे व त्यांना रोज अन्न पुरवठा कसा व्हायचा याबद्दल तुम्हाला कोणी सांगितले देखील नसेल. तर ही माहिती ऐकून तुम्हाला चक्क आश्चर्य देखील वाटेल की असे देखील होऊ शकते का? तर अशा पद्धतीने एवढ्या जास्त प्रमाणातल्या सैनिकांना अन्न दिले जायचे व त्यांचे पोट भरले जायचे याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये mahiti पाहणार आहोत. तरी ही mahiti तुम्ही शेवटपर्यंत पहा व या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला दिसतील. तर मग चला जाणून घेऊया की सैनिकांना अन्न कशा पद्धतीने पुरवठा केले जात होते व त्यांचे पोट कशा पद्धतीने भरले जायचे. तर सूर्योदय होईच्या अगोदर कुरुक्षेत्राच्या विस्तीर्ण रणभूमीवर गदारोळाच्या मध्ये भुकेविरुद्धचे युद्ध सुरू होते. या अदृश्य युद्धाच्या केंद्रस्थानी एक भव्य यज्ञशाळा होती, जी पांडवांनी युद्धाच्या गरजेनुसार उभारली होती. हे कोणतेही साधे स्वयंपाकघर नव्हते. मग सर्व सैनिकांना पोषण आहार कसा द्यावा हा एक मोठा प्रश्न होता. त्यासाठी मग हे स्वयंपाकघर बनवण्यात आले होते. हे हजारो सैनिकांसाठी जीवनदायी होते, जिथे युद्धाच्या वेगाला खंड न पडू देता अन्न तयार केले जात होते. या प्रचंड स्वयंपाकघरात ज्वालामुखीप्रमाणे पेटलेल्या चुलीभोवती एक वेगळेच सैन्य कार्यरत होते. तो उडीपाडीचा राजा कित्तप्पा किंवा कितवा होता, जो आजच्या कर्नाटकातील उडुपी प्रदेशाचा शासक मानला जातो. तो श्रीकृष्णाचा मोठा भक्त होता आणि विशेषतः कुरुक्षेत्र युद्धातील स्वयंपाक व्यवस्थानासाठी प्रसिद्ध होता.
राजाने प्रत्यक्ष युद्धात भाग घेतला नाही, पण त्याने दोन्ही सैन्यांना अन्न पुरवण्याची जबाबदारी घेतली होती. त्याने पांडव किंवा कौरव कोणत्याही बाजूने न लढण्याचा निर्णय घेतला, पण स्वयंपाक करण्याची सेवा अर्पण केली, जी त्याला श्रीकृष्णाने सुचवली होती. कितप्पा आणि त्याचे सैन्य कोणतेही सामान्य स्वयंपाकी नव्हते. हे असे योद्धे होते ज्यांना हातात शस्त्र ऐवजी मोठे मोठे कलछी, जड उखळ आणि उखळ होते. त्यांच्यावर जबाबदारी होती की कोणताही सैनिक उपाशी राहू नये. या अन्न सेनेचे नेतृत्व करत होता स्वयं भीम. तोच महाबली भीम, ज्यांचा भूक आणि शक्तीवर तितकाच ताबा होता जितका रणांगणाच्या शत्रूवर होता. युद्धभूमीवर हजारो सैनिकांसाठी अन्नाची व्यवस्था करणे ही एक मोठी कसरतच होती. पुरवठा साखळी काटेकोरपणे सांभाळावी लागत होती. जर एका वेळी अन्न कमी पडले तर एकूणच युद्धाच्या तयारीवर पूर्ण परिणाम होऊ शकतो असा. म्हणूनच अन्नसामग्रीचा पुरवठा रात्रीच्या अंधारात केला जात असे. शत्रूंच्या नजरेपासून लपून गावकऱ्यांनी गहू, तांदूळ, ज्वारी, बार्ली, तूप, दूध आणि सुकी मिश्रणे स्वयंपाकघरात पोहोचवले. पण युद्ध कधीच ठरवून चालत नाही, म्हणूनच प्रत्येक दिवशी काही सैनिक व जंगलातले अनुभवी शोधक जवळच्या रानात पाठवले जात असे. ते तेथील कंदमुळे, औषधी वनस्पती, फळे गोळा करून आणत. त्यामुळे अन्नसामग्री कमी पडली तरी स्वयंपाकघरातील विझणार नव्हती. स्वयंपाक करण्याची पद्धत अत्यंत शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध होती. हजारोंच्या संख्येने सैनिक असल्याने मोठ्या मोठ्या मातीच्या हंड्यांमध्ये अन्न शिजवले जात असे. हंडे जितके विशाल होते की त्यामध्ये सहज एखादा माणूस उभा राहू शकेल. एका बाजूला मोठ्या कढईमध्ये तूप गरम होत असे, तर दुसऱ्या बाजूला गव्हाची मोठी पेटी भरली जात असे. डाळी, भाजीपाला व मसाले अचूक मापाने टाकले जात, जेणेकरून पोषणमूल्य कायम राहील. भीम स्वतःही अनेकदा या स्वयंपाकात सहभागी होत असे. त्याच्या प्रचंड हातांनी तो लहान सहान स्वयंपाकाच्या साधनांना सहज उचलत असे. भूक मिटवली तरच विजय शक्य आहे, असे तो सतत म्हणत असे. जेवणाची वितरण पद्धती ही युद्ध सारखीच काटेकोर होती. लहान मुले जे युद्धात लढू शकत नव्हती ती आजारलेले सैनिक आणि पुढील रेषेतील योद्ध्यांपर्यंत जेवण पोहोचवण्याचे काम करत असे. गरम खिचडी आणि चपाती केळीच्या पानामध्ये गुंडाळून सैनिकांपर्यंत पोहोचवले जात.
असे जे सैनिक रणांगणाच्या टोकाला होते त्यांच्यासाठी भाजलेले हरभरे, गूळ आणि सुकामेवा पाठवला जात असे, जेणेकरून ते सहज खाऊ शकतील. युद्धभूमीवर असताना अन्नाचा अपव्यय होण्याचा प्रश्नच नव्हता. प्रत्येक कणाचे महत्त्व होते. उरलेले अन्न हत्ती घोड्यांना दिले जात होते, तर उरलेल्या राखेचा उपयोग जखमा भरवण्यासाठी करण्यात येत असे. ही एक अत्यंत संतुलित व्यवस्था होती, जिथे प्रत्येक गोष्ट ही योग्य प्रकारे वापरली जात होती. युद्धाच्या दुसऱ्या संध्याकाळी सूर्य मावळत असताना भीम शांतपणे सैनिकांकडे पाहत उभा होता. त्यांना जेवताना पाहून त्याला समाधान वाटत होते, पण त्याच्या मनाला एक गोष्ट सतत जाणवत होती. ती अनेकांना अखेरची जेवण असेल, मात्र त्या क्षणी ते सारे शांतपणे जेवत होते. उद्याच्या युद्धाची तयारी करत होते. सर्व स्वयंपाक भांडी रिकामी झाली. शेवटचा घास घेतला गेला आणि सुरीचा जाळता उजेड मंदावत गेला. भीमाने खोल श्वास घेतला आणि रणभूमीकडे नजर टाकली. काही तासातच पुन्हा युद्ध सुरू होईल. पुन्हा रक्त सांडेल. पण त्याआधी पुन्हा एकदा ही युद्धातील स्वयंपाकशाळा पेटेल. भुकेची लढाई लढली जाईल. आणि त्या रात्री कितप्पा आणि त्याच्या सैनिकांनी पुन्हा नव्या आशेने तयारी सुरू केली. आता युद्धाला अनेक दिवस झाले होते. कुरुक्षेत्राची भूमी रक्ताने माखली गेली होती. रणांगणावर तलवारींची कटकट, टकटक आणि वीरांच्या गर्जना घुमत होत्या. सूर्योदयाच्या वेळी भव्य स्वयंपाकघरातील चुली पेटल्या होत्या. मोठ्या मोठ्या हंड्यांमध्ये खिचडी उकळत होती. तूप आणि माखलेल्या पोळ्या त्यावर फुगत होत्या आणि सुगंधी डाळ मंद आचेवर शिजत होती. पांडवांपैकी सर्वात बलाढ्य भीम हा या स्वयंपाकघराचा प्रमुख होता. तो केवळ एक योद्धा नव्हता, तर श्रीकृष्णाने त्याला सैन्याला अन्न पुरवण्याची महत्त्वाची जबाबदारी देखील दिली होती. पण भीम चिंतेतच होता. एका संध्याकाळी तो किट्टप्पा जवळ गेला आणि म्हणाला, आपण हजारो सैनिकांसाठी जेवण बनवतो, पण किती प्रमाणात बनवायचे हे कसे ठरवायचे? कधी अन्न उरते तर ते कधी कमी पडते? तेव्हा राजा हसत हसत म्हणाला, दर रात्री मी श्रीकृष्णाच्या तंबूमध्ये जातो. श्रीकृष्णाला रात्री शेंगदाणे खायला देतो. ते श्रीकृष्णाला खूप आवडतात. म्हणून मी जे ते सोलून देतो, एका वाटीमध्ये ठेवतो. तेव्हा ते खाऊन होतात तेव्हा मी ते शेंगदाणे मोजतो, त्यांनी की किती शेंगदाणे खाल्ले. तर श्रीकृष्णाने 10 शेंगदाणे खाल्ले असतील तर मला कळते की उद्या 10,000 युद्ध सैनिक मृत्युमुखी पडतील. त्यामुळे दुसऱ्या दिवशी जेव्हा मी जेवण तयार करतो तेव्हा 10,000 लोकांसाठी कमी स्वयंपाक बनवतो. पण भगवान श्रीकृष्णांचे ज्ञान केवळ संख्यापुरतेच मर्यादित नव्हते. उरलेले अन्न उरलेले प्रसाद होता. पहिला हक्क जखमी सैनिकांचा असे. युद्धभूमीवर जखमी पडलेल्या योद्ध्यांना पहिले उरलेले अन्न दिले जाईल. त्यानंतर शत्रूपासून वाचवलेल्या गरीब गावकऱ्यांना ते वाटले जाईल. शेवटी युद्धात जड असणाऱ्या मुख्य जनावरांना पोट भरले जाईल. रणांगणातील हत्ती, घोडे आणि अगदी भटक्या कुत्र्या कावळ्यांना देखील तो प्रसाद दिला जाई. पण तरीही काही अन्न शिल्लक राहिले तर श्रीकृष्णाने त्याचा उपाय अधिक केला होता. अन्न टिकवण्यासाठी पारंपरिक पद्धती वापरल्या जात. डाळ वाळवली जाते आणि कठीण पोळी बनवली जाईल, जी आठवडाभर टिकत असे. अधिक भाजी असल्यास तिला लोणच्याच्या स्वरूपात टिकवले जाई. जास्त दूध झाले तर दही बनवले जाई. दह्याचे लोणी आणि लोण्याचे तूप हे सर्व जास्त काळ टिकणारे पदार्थ त्यापासून बनवले जात होते. एक दिवस दुर्योधनाला हे कळले आणि तो हसला, काय रे भीमा, श्रीकृष्णाची जादू आहे की भीती एवढे वाचून ठेवताय? म्हणजे उपाशी मरायची वेळ आलीये का? भगवान श्रीकृष्ण फक्त हसले. अन्न म्हणजे जीवन दुर्योधन. अन्नाचा अपमान करणारा मनुष्य स्वतःच्या जीवनाचा अपमान करतो, पण जो अन्नाचा सन्मान करतो त्याला सृष्टीला देखील संबंध देते. दुर्योधनाला हे समजले नाही. तो समजणार इतका शहाणा देखील नव्हता. पण युद्ध पुढे चालू राहिले आणि भगवान श्रीकृष्ण आणि तयार केलेली व्यवस्था अचूक चालू राहिली. स्वयंपाकघरात अन्न कमी पडले नाही, अन्न उरले देखील नाही. सैनिकांनी कधी उपाशी युद्ध केले नाही. जखमींना कधी भुकेने तडफडावे लागले नाही आणि कोणताही प्राणी उपाशी कधीच झोपला देखील नाही. एका रात्री लढाई संपल्यावर भीम श्रीकृष्णाजवळ आला. तो शांत होता, समाधानी होता. तुम्ही बरोबर होतात माधव.
अन्न हे केवळ पोट भरण्यासाठी नव्हे, तर ते हेतूने बनवलेले, प्रेमाने वाढलेले आणि धर्माने वाढले गेले पाहिजे. श्रीकृष्ण हसले आणि त्यांनी भीमाच्या खांद्यावर हात ठेवला. आणि तू प्रिय भीमा, आता केवळ स्वयंपाक करण्याचे नव्हे, तर धर्माने स्वयंपाक करण्याचे गुपित शिकला आहेस. दर संध्याकाळी युद्ध थांबल्यावर पांडवांचे विशाल स्वयंपाकघर चैतन्याने भरून जात असे. मोठ्या मोठ्या हंड्यांमध्ये गरम खिचडी उकळत असे. लोण्याने माखलेल्या पोळ्या तव्यावर फुलत असत आणि सुवासिक डाळ मंद आचेवर शिजत असे. हजारो सैनिक बसत, खात आणि कोणीही उपाशी राहत नसे. सुरुवातीला कोणी याबद्दल विचारदेखील केला नाही. पांडव धर्मप्रिय होते. श्रीकृष्ण त्यांच्यासोबत होते, मग त्यांच्या सैन्याला भरपूर अन्न मिळणे स्वाभाविकच होते. पण नंतर कुजबूज सुरू झाली. जोपर्यंत शेवटचा सैनिक खात नाही, तोपर्यंत हंड्यामधील अन्न संपतच नाही. नवीन सैनिक आले तरी अन्न कमी पडत नाही. पण जेवण झाल्यावर जणू जादूने हंडा पूर्ण रिकामा होतो. ना जास्त उरते, ना अपव्यय होते. शक्यच नव्हते. दुर्योधनाने ही कुजबूज ऐकली. सुरुवातीला त्याने हसण्यावर घेतले, पण ही चर्चा काही थांबत नव्हती. तो मनोमन म्हणाला व हसला, हा नक्कीच श्रीकृष्णाचा काहीतरी डाव आहे. मी याचा पर्दाफाश करतो. त्या रात्री दुर्योधन पांडवांच्या छावणीमध्ये गुप्तपणे पोहोचला. झाडांच्या मागे लपून तो निरीक्षण करू लागला. त्याने धान्याच्या पोत्या मोजल्या, दुधाने भरलेली दुधाचे हंडे मोजले, भाज्यांचे गठ्ठे, त्यांचे हिशोब घेत होता. त्याने पहाटेपासून अन्न शिजवताना बघितले. तो सैनिक मोजू लागला. किती सैनिक आले, किती बसले आणि किती जेवत होते. आणि मग तो प्रतीक्षा करू लागला. सैनिक मनसोक्त जेवले, काहींनी तर दुसऱ्यांदा वाढून घेतले. जखमी, ठरलेले, भुकेलेले प्रत्येकाच्या पोटात अन्न गेले. हंडा रिकामा व्हायला हवा होता. अन्नसाठा संपायला हवा होता. पण तसे झाले नाही. हे अशक्य आहे. दुर्योधनाच्या डोळ्यात संशयाची ठिणगी पडली. हे कसे घडले आहे? त्या रात्री ते संतापून आपल्या छावणीत परतला आणि शकुनीला बोलावले. तो तडफडत म्हणाला, मामा, कृष्ण आपल्या मायेमुळे अन्न जादूने निर्माण करत आहे. शकुनी हसला. आपल्या पट्टावरचे पांढरे केस फिरवत म्हणाला, मग आपण त्याच्या मायेला हरवूया. दुसऱ्या दिवशी दुर्योधनाने काही गुप्तहेर पांडवांच्या छावणीत पाठवले. तुम्ही शक्य तितके अन्न खा, त्याने आदेश दिला. आज त्यांचे अन्न संपवून दाखवा. गुप्तहेरांनी भूक नसतानाही लोभाने खाल्ले. अधिक वाढून देखील घेतले. पण त्यांच्या आश्चर्याचा पारावार राहिला नाही. हे जितके खात होते तितके अन्न वाढतच होते. जेवण झाल्यावर हंडा पूर्ण रिकामा झाला. ना अन्न उरले ना कणभर वाया गेले. त्या रात्री दुर्योधन स्वतः पांडवांच्या स्वयंपाकघरात घुसला. तो भगवान श्रीकृष्णाचा कपट शोधत होता. आणि तिथे त्याने भगवान श्रीकृष्णाला एकट्याला उभा असताना पाहिले. भगवान श्रीकृष्ण मंद हसत एका हंडीत खिचडी ढवळत होते. दुर्योधन रागाने म्हणाला, तू फसवणूक करतो आहे श्रीकृष्ण. भगवान श्रीकृष्णाने हसत एक चमचा खिचडी पुन्हा हंडीत ओतली. फसवणूक की संतुलन? भगवान श्रीकृष्णाने विचारले, अन्न कुठून निर्माण होते दुर्योधन? धान्य, दूध, भाज्या हेच नाही का? अन्न निर्माण होते भावनेतून. दुर्योधन थक्क होऊन पाहत राहिला. जेव्हा अन्न प्रेमाने वाढले जाते तेव्हा ते वाढत जाते. लोभाने साठवले जाते ते तेव्हा नष्ट होते. यालाच धर्म म्हणतात. दुर्योधन स्तब्ध झाला. त्याने भगवान श्रीकृष्णाची माया तोडायचा प्रयत्न केला, पण भगवान श्रीकृष्णाने त्याचाच भ्रम मोडून काढला होता. युद्ध सुरू राहिले. सैनिक पडत राहिले, उभे राहत राहिले. पण दर संध्याकाळी रणांगण शांत होताच पांडवांचे स्वयंपाकघर जागे होत असे, अन्न वाढत असे आणि अन्न कधीच कमी पडत नसे. श्रीकृष्णाला हवे होते तसेच झाले. रोज अशाच तर ही mahiti तुम्हा सगळ्यांना कशी वाटली? रोज अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा व कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे लिहा व हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.